मंडळी, तुम्हाला माहिती आहे की जर समिती सदस्य स्वतःच थकबाकीदार असेल तर त्याची हकालपट्टी केली जाऊ शकते. तुमच्या संस्थेमध्ये असे जर अस समिती सदस्य असतील जे तीन महिन्यापेक्षा जास्त कालावधीसाठी थकबाकीदार आहेत असं तुमच्या निदर्शनास आलं असेल तर मला कमेंटमध्ये तुमचा अनुभव सांगा. मला हे माहीत आहे की समिती सदस्य स्वतः अनेकदा स्वतः थकबाकीदार होतात, मात्र इतरांच्या पाठीमागे लागतात, स्वतः थकबाकीदार राहतात, त्याच्यावर कुठलं व्याज भरत नाहीत, असे अनेक प्रकार होत असतात. मात्र जर सभासद आणि समितीतील इतर सदस्य जागरूक असतील तर अशा समिती सदस्याची त्या पदावरून हकालपट्टीसुद्धा केली जाऊ शकते आणि त्याच्यासाठी तीच सगळ्यात महत्त्वाची, सगळ्यात त्याला त्याची जागा दाखवण्याची तरतूद आहे असं मला वाटतं. अशा समिती सदस्याला पदावर राहण्याचा नैतिक कायदेशीरसुद्धा अधिकार नाही. त्यामुळे असा जर तुमच्या संस्थेमध्ये पदाधिकारी असेल, समिती सदस्य असेल तर त्याची हकालपट्टी करण्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही तात्काळ प्रयत्न करायला पाहिजेत. असंच एक प्रकरण आहे ज्या प्रकरणामध्ये एका संस्थेचा सचिव जवळपास आठ महिने थकबाकीदार होता, मेंटेनन्स देत नव्हता आणि ही बाब समितीच्या इतर समिती सदस्यांना जेव्हा कळली त्या त्यातील एक समिती सदस्यानं निबंधकांच्याकडे तक्रार दाखल केली आणि त्या तक्रारीमध्ये मग अध्यक्ष, सचिव आणि खजिनदार या तिघांनाही त्यांनी पक्षकार केलं. त्यानंतर निबंधक कार्यालयामध्ये जेव्हा त्याला अपात्रतेसाठी अर्ज करण्यात आला, सुनवाई झाली, त्यामध्ये त्या सचिवाला त्याची बाजू मांडण्याची संधी देण्यात आली. अध्यक्ष आणि खजिनदाराने सुद्धा त्यांची बाजू मांडली आणि निबंधकांनी असं निरीक्षण नोंदवलं की संबंधित जो सचिव आहे यानं त्या आठ महिन्यामध्ये मेंटेनन्स दिलेलाच नाही. आणि आश्चर्याची गोष्ट अशी की तो सचिव त्या ठिकाणी म्हणतोय की मी कॅशमध्ये पैसे दिलेत. म्हणजे न्यायालयासमोर सुद्धा रो रेटून खोटं बोलण्याचं धाडस केलं जात आहे. याच्यावरती सुद्धा गंभीर परिणाम त्याला भोगायला लागू शकतात जर संबंधित संचालकांनी पुढे कारवाईचा निर्णय घेतला तर. मात्र खोटं बोल रेटून बोल अशातला हा स सचिव होता. अशा अशा लोकांना खरंच पदावरती निवडून देऊ नये. अशी लोकं गोड बोलून संस्थेचं नुकसान करत असतात. मग निबंधकांनी सर्व सुनवाई वगैरे घेतली आणि निबंधकाच्या असं निदर्शनास आलं की संबंधित जो सचिव आहे यानं सहकार कायद्याचं कलम एकशे चोपन्न ब तेवीस एक एक मधील तरतुदीनुसार कसूर केलेली आहे, मेंटेनन्स भरायला कसूर केलेली आहे. हा सचिव होता, एखादा संचालक पण असेल फक्त तो, आणि तो जरी थकबाकीदार असला तरी त्याला हकललं जाऊ शकतं. याचं पदही गेलं, याचं समिती सदस्यत्वही गेलं. तर तुमच्या संस्थेमध्ये असा कोणी अध्यक्ष, सचिव, खजिनदार किंवा समितीचा कुठलाही सदस्य थकबाकीदार असेल तर त्याला पदावर राहण्याचा नैतिक अधिकार नाही, कायदेशीर तर नाहीच नाही, आणि अशा व्यक्तींना तुम्ही पदावर सुद्धा ठेवलं नाही पाहिजे. जर असा कोणी सदस्य असेल तर त्याच्या विरोधात निबंधक यांच्याकडे एकशे चोपन्न ब तेवीस अंतर्गत अर्ज करा आणि संबंधित व्यक्तीला संचालक पदावरून हाकलून द्या. त्यानंतर त्या समिती सदस्यावरती एकशे चोपन्न ब एकोणतीस अन्वये वसुलीची सुद्धा कारवाई करा. कारण जे लोक संचालक म्हणून पदावर येतात आणि तेच थकबाकीदार जर होत असतील तर अशा लोकांना सूट देण्याचं, सोडून देण्याचं किंवा त्यांच्यावर कारवाई न करण्याचं एकही कारण आपल्याला दिसत नाही. त्यामुळे याच्यावरती पुढची कारवाई सुद्धा होणं गरजेचं आहे. तुमच्या बाबतीमध्ये असा काही अनुभव आला असेल, तुमच्या संस्थेमध्ये असा काही अनुभव असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, त्यावरती उत्तर देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. हा व्हिडिओ तुमच्या समितीच्या सदस्यांना पाठवा, जेणेकरून त्यांना याची जाणीव होईल की ते जर तीन महिन्यापेक्षा जास्त कालावधीमध्ये संस्थेचे थकबाकीदार राहिले तर ते अपात्रतेला पात्र होतात, सदस्यत्व त्यांचं जाऊ शकतं, त्यांची संचालक पदावरून हकालपट्टी होऊ शकते, याची जाणीव त्यांना व्हावी यासाठी तुम्ही त्यांना हा व्हिडिओ नक्की पाठवला पाहिजे. धन्यवाद. मंडळी, माझे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ लाईक करा आणि अशीच अतिशय महत्त्वाची माहिती सहकारी गृहनिर्माण संस्था, अपार्टमेंट सदनिका धारक यांच्यापर्यंत पोहोचवण्याच्या आमच्या तपस्येला आपला हातभार लावा. धन्यवाद.